सकाळी उठल्या उठल्या बाल्कनीतून बघितलं तर खूप पाऊस पडत होता आणि आज तर ऑरेंज अलर्ट आहे. आता अशा पावसामध्ये काय करायचं आणि कुठे जायचं? पहिले तर पावसामध्ये कुठे जायचं मला तरी कंटाळा येतो. म्हटलं जाऊ दे, आपलं घरच बेस्ट आहे, जे काय करायचं ते घरीच करूयात. छान आंघोळ केली, घरही झाडून पुसून घेतलं आणि पटापट बाकीची तयारी करायला घेतले. सगळ्यात आधी मी पूजा करून घेतली. सकाळी सकाळी पूजा झाली ना की खूप छान प्रसन्न वाटतं आणि घरातही एक पॉझिटिव्ह वाईब्स आल्यासारखं वाटतं. तर इथे पूजा माझी झालेली आहे.
हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ आणि परत सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप शुभ जाऊ देत हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर मस्त अशी देवपूजा झालेली आहे. आज फुलं नाही आहेत आणि फुलं आणायचीही मी विसरली, तशी उद्या दीप अमावस्या आहे, तो आज मी फुलं आणून ठेवणार आहे. आणि आज आहे तीन ऑगस्ट, माझा बर्थडे. सो बरीचशी कामं करायची आहे, म्हणजे ती किचनची कामं नसणार आहे, पण काही गोष्टी प्लॅन आहेत आणि पावसामुळे काही गोष्टी पॉसिबल होऊ शकत नाही. अदरवाईज मला काही गोष्टी प्लॅन केलेल्या, जसं कालचं ड्रेसचं झालं तोही एक प्लॅन फसला. आणि आजही ऑरेंज अलर्ट आहे, पाऊस कधीही येऊ शकतो, म्हणून गर्दीमध्ये जाण्यापेक्षा, पावसामध्ये जाण्यापेक्षा कधीही जाता येईल. पावसाळा संपला की लगेचच जाऊन येईल तिकडेही. तर बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहे आणि त्या सगळ्या तुमच्यासोबत शेअर करेल. सो सकाळी उठून आता हे लवकर झालेलं आहे, पूजा झाली आहे, आता नाश्ता करून घेते, त्यानंतर एका ठिकाणी जायचं आहे तर तेही तुमच्याशी शेअर करेल. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि खरंच व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.
आज नाश्त्यामध्ये पोहे बनलेत आणि पोहे तर रोजही असले तरी आमच्या तिघांनाही कंटाळा येत नाही. पोहे खाऊन झाल्यानंतर आम्हाला एका ठिकाणी बाहेर जायचं आहे, पण त्याआधी माझ्या बर्थडेसाठी जे मी गिफ्ट मागवलेलं सलवार सूट, त्यात फक्त ओढणी आली होती आणि म्हणून ते मी रिटर्न करण्यासाठी केलेलं. तर पिकअपसाठी जे आले होते त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं नाही, कारण त्यात मिसिंग ॲटम आहेत असे ते बोलले आणि ॲक्च्युली मिसिंग ॲटम होते म्हणूनच मी ते रिटर्न केलेलं. याआधी असं कधीच झालेलं नव्हतं, हे फर्स्ट टाईम झालेलं. फक्त ओढणी ओढणी आली नसती आणि बाकीच्या गोष्टी आल्या असत्या तर ॲक्सेप्टेड होत्या, पण यात फक्त ओढणी आलेली. सो ॲमेझॉनवाल्यांना कॉल केला, तिथे कस्टमर केअरला कॉल करणंही आता खूप कठीण झालेलं आहे. तर चार दिवसामध्ये ते अपडेट देतील. आता ते रिटर्न होणार आहे की नाही होणार आहे हे आम्हालाही माहीत नाही आहे, पण रिटर्न नाही झालं तर हजार रुपयामध्ये फक्त मला ओढणी मिळणार आहे. आणि यानंतर आता ॲमेझॉनवरून वस्तू ऑर्डर करताना लक्षपूर्वक काळजीपूर्वक करेल. म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरी केली असती आणि ते ॲटम मी तेव्हाच्या तेव्हा ओपन करून बघितलं असतं तर मला असं वाटतं, पण नेहमी आपण या गोष्टी करत नाही. असो, बघू काय करायचं पुढे, जे काही होणार ते सगळं मी तुमच्याशी शेअर करेलच.
मम्मासाठी ना मी फाय रुपीज काढले. मम्माला मी फाय रुपीजमध्ये.
चॉकलेट देणार.
थोडा पाऊस थांबलेला, सो आमचं जे इम्पॉर्टंट काम होतं ते आम्ही केलं आणि लगेचच पाऊस चालू झाला. रस्त्यात खड्डे, पाणी साचलेलं, अशा वेळी बाहेर पडायचीही इच्छा होत नाही.
आणि आज हरियांशची सुट्टी नाही आहे, त्याला शाळेतच नाही पाठवलं कारण मीच स्वतः लेट उठले. लेट म्हणजे काल रात्री ना ॲक्च्युली लाईट गेल्यामुळे खूप उशिरा झोपणं झालं होतं, म्हणून मग सकाळी उठायला उशीरच होणार होता. मग म्हटलं की ठीक आहे, आपण प्लान वेगळा होता पण बँकेमध्येही थोडासा उशीर लागला. त्यानंतर आणखी एका ठिकाणी गेलो, तिथेही थोडासा उशीर लागला. आता दीड वाजले आहेत आणि आता खूप भूक लागली आहे. सकाळी फक्त पोहे खाल्ले होते आणि आता बनवायचं तर नाहीच आहे, कारण बनवायला गेले तर आणखी उशीर होईल, म्हणून डिनरला जायचा प्लान असतो नेहमी, पण यावेळी ठरवलं की चला यावेळी लंच करूया. डिनरला गेलो की असं होतं की खूप रात्रही होते, मग कमी खाण्यात येतं आणि रात्री हे सगळं खायचं की नाही खायचं हाही सगळा प्रश्न येतो. म्हणून मला वाटतं की बर्थडेचा फर्स्ट टाईम आम्ही लंचला जातोय. तर आता चेंज वगैरे काहीच करणार नाही आहे, जसं आहे तसंच जाऊन येणार आहे. आणि जवळच आहे एक रेस्टॉरंट, तिथे जाऊन येतो, लंच करतो. त्यानंतर आणखी एका ठिकाणी मला जायचं आहे आणि रात्री तर जो केक केला आहे तोही मी अजून तुमच्याशी शेअर केला आणि फायनली रात्री थोडाफार बनलेला, थोडंसं बाकी आहे डेकोरेशन, तो मी संध्याकाळीच तुमच्याशी शेअर करेल जेव्हा केक कटिंग होईल तेव्हा. आणि चला मग आता खरंच खूप भूक लागलेली आहे, पहिले लंच करून येतो. आणि असं वाटतं मला की झोप येते कारण बाहेरची मस्त ती गार हवा आणि बँकमध्येही भरपूर वेळ बसले होते ए सीमध्ये, तर असं झोप आल्यासारखं वाटतंय. तर जेवून थोड्या वेळ बहुतेक आराम करेल, कारण म्हणजे ऑल आत्ताच असं वाटतंय तर तयारीही मला काहीच करायची इच्छा होत नाही आहे. उगाच जेवायचं तर आहे, काय तयार होऊन जायचं. संध्याकाळी मी रेडी होईल केक कटिंगसाठी तेही, आणि रात्रीचं रात्री बघू काय करायचं आहे. सो चला.
बऱ्याच जणांना वाटतं की काय स्वतःच्या बर्थडेचा केकही स्वतःच बनवायचा, किती कंटाळवाणी गोष्ट आहे. पण मला मात्र अजिबात असं वाटत नाही. आपल्यापेक्षा कोणीच इतरांना आपण सांगूच शकत नाही की आपल्याला कसा केक हवा आहे. आपल्या डोक्यात जसा आहे तसा केक आपण बनवू शकतो. सो मला रेनबो थीममध्ये केक हवा होता आणि तसाच मी बनवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे सगळे कलर्सही येतील आणि तसंही रेनबो थीम मला खूप आवडते. ऑर्डर असेल तर थोडासा डिफिकल्ट होतो करण्यासाठी, कारण स भांडीही खूप सारे निघतात आणि वेळही खूप जास्त लागतो. पण तरीही अगदी छोटा आणि घरचा केक आहे म्हणून मी क्रीम खूप कमी वापरते. थोडासा ड्राय वाटतो खाताना, पण ते चालतं, क्रीम खाल्ल्यापेक्षा नाही तर बरंच क्रीम असं खाण्यात येतं. तर छान असा इथे माझा केक रेडी झालेला आहे. केक कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा.
आत्ता कुठे बाहेर जायचं नाही आहे, पण तरीही घरच्या घरी थोडंसं कर्ल करून बघण्याचा प्रयत्न केला आणि हे फर्स्ट टाईम केलं, अजिबात जमलेलं नाही आहे. जे काय थोडं फार चांगले केस होते तेही खराब झाल्यासारखे दिसत आहेत, पण ठीक आहे, काहीतरी चेंज झालं आहे. ते स्ट्रेट हेअर होते तर थोडंसं काहीतरी व्हॉल्यूम दिसतोय. आणि आता घरीच केक कटिंग करणार आहे. बरंच झालं की सगळी कामं दुपारची करून आलो, कारण आता भरपूर पाऊस चालू आहे, ट्रॅफिकही या रोडवरच इतकं दिसतंय की बाहेर जाणंही शक्य झालं नसतं. आणि पाऊस आहे तसंही ना, काय माहिती म्हणजे कंटाळा येतो जायला. तर आता मी हा ड्रेस घालण्याचा विचार करते. हा ड्रेस जेव्हापासून आणला तेव्हापासून एकदाही घातला नाही. या ड्रेसचा प्रॉब्लेम असा आहे की हा घातल्यानंतर इथे खूप जास्त फुगतो आणि त्यामुळे ना हा जो भाग आहे पोटाचा तो आणखी जास्त दिसतो. ऑलरेडी अशा कपड्यांमध्ये तो जास्त दिसतो, जसं हा मी घातलाय तर हा लूज आहे म्हणून हा भाग जास्तच दिसतो, पण यामध्ये इथे प्लेट्स असल्यामुळे तो अजूनच जास्त दिसतो, म्हणून हा ड्रेस घालण्यात येत नाही. पण म्हटलं ठीक आहे, पर्पल ड्रेस जो मी ऑर्डर केला होता तो घालू नाही शकले, तर यामध्येही तो कलर आहे, तर हा घालून बघते पहिले. तर असा आहे ड्रेस आणि या साईडने असा थोडासा घेर असल्यामुळे हा जो भाग आहे तो जास्त दिसतो आणि बाकी ओव्हरऑल ठीक आहे. स्लीव्जही मला आवडला होता, कलर खूप छान होता म्हणून मला आवडला होता. तर आणि हे मंगळसूत्रही घातलं आहे जे त्या दिवशी ऑर्डर केलं होतं, खूप छान, खूप नाजूक दिसतंय. वेस्टर्न ड्रेसवर खरंच खूप मस्त दिसेल. आणि आता हे थोडंसं चेंज व्हावं म्हणजे ड्रेसमध्ये थोडासा एक लुक चांगला यावा म्हणून हा एक गोल्डन बेल्ट, आणि मी यासाठीच हा घेतला होता की ह्याने ना जर इथे फिटिंग नसेल किंवा काहीतरी चेंज हवा असेल तर हा बेल्ट आपण लावू शकतो. तर चला, ऑलमोस्ट मी रेडी आहे, आता केक कटिंग करूया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Neeta Datre, happy birthday to you.
Neeta Datre म्हणशील तू मला.
हाँ सर. पापा इधर आओ, मम्मी को विश करो.
ये क्या है?
आप जो इसमें से लेना चाहती हो वो ले सकती हो.
What you want? Money. ये क्या है? पिगी बँक तर खाली आहे, काय करू ती घेऊन?
हा तरी पण तू पैसे
पेन तर पप्पाचे आहेत.
नाही, तू घेऊ शकते.
I want money.
Okay, take it.
कितने? टेन रुपीज भी नहीं है ना? <laughs>
एट रुपीज है.
एट रुपीज है.
हाँ, welcome.
Okay, thank you.
चल काटू.
ताड्या. प्रियांश बोलो. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Neeta, happy birthday to you, may God bless you.
सोना तू खिलाएगा मेरे को?
हम्म. हम्म.
क्रीम क्रीम उसको दे दिया, पुचका दिया मुंह में.
तो क्या हो गया?
मेरे को भी खिलाएगा ना तू? मेरे को खिला, ये दो इसका हाथ में.
ये तुम्हारे लिए है. खा लो, खा लो.
क्रीम मैंने बहुत कम डाला है, देखो.
अच्छा ले लो.
लो प्लेट्स लेना है क्या?
मुझे बहुत सारा देना.
नेहमीप्रमाणे केक खूप यमी झाला होता. नेहमी आम्हाला बाहेर जायचं असतं जेवायला म्हणून केक कमी खाण्यात येतो, पण यावेळी असं काही नव्हतं म्हणून मस्त केक खाण्यात आला. अर्ध्यापेक्षा जास्त केक तर तेव्हाच्या तेव्हाच संपला होता आणि मी क्रीमही कमी वापरलं होतं आणि केकही छोटा होता, तर टेस्टी लागत होता. उद्यापर्यंत ठेवला तर तो थोडासा ड्राय होणारच आहे. केक खाऊन झाल्यानंतर मग जो सकाळचं उरलेलं होतं बिर्याणी, जो पार्सल आणलेला तोच आम्ही खाल्ली, कारण जास्त भूकही नव्हती, दुपारचंही जेवण लेट झालेलं होतं त्यामुळे.
तर डिनर करून झालेलं आहे आणि ओव्हरऑल इथेच बर्थडे सेलिब्रेशनही झालेलं आहे. शॉर्टकटमध्ये सगळं केलं आणि मोस्टली जून ऑगस्ट असेच बर्थडे येतात, सगळे पावसाळ्यात येतात, म्हणून ते मोस्टली घरच्या घरीच करावे लागतात. कुठेच बाहेर जायचा प्लॅन झाला नाही. आणि आता पहिल्यासारखं तेवढं वाटतही नाही की माझ्या बर्थडेला कोणी मला पॅम्पर केलं पाहिजे किंवा बाहेरच गेलो पाहिजे फिरायला, काही गिफ्ट दिलं पाहिजे. तर आता मी माझ्या स्वतःसाठी ना म्हणजे स्वतः माझा आनंद मी शोधलेला आहे आणि बऱ्यापैकी मला काय पाहिजे आहे, मी कशी आनंदी राहू शकते हे मला माहिती आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी नाही झाल्या तरी एवढा काही फरक पडत नाही. जे काय मी माझ्या स्वतःसाठी करते, मग त्या छोट्याशा गोष्टी असू देत, ही गोष्ट इव्हन ही पण गोष्ट असू देत, ती माझ्या स्वतःसाठी मी करते. आता मी बाहेर जाणार नव्हते, सो एवढं तयार व्हायची काही गरज नव्हती, पण हे सगळं क्राऊन लावणे आणि हे सगळं करणे हे सगळं मी माझ्या स्वतःसाठी केलं. आणि आपण दुसऱ्यांना दाखवायसाठी कशाला करायचं, आपल्याला स्वतःला काय आवडतं, आपण कसं दिसतोय, आपल्याला कसं दिसायचं आहे किंवा आपण म्हणजे कसं खुश राहू शकतो याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, जे आपण सुरुवातीला करत नाही. आणि नेहमी दुसऱ्यांवर आपला आनंद अवलंबून असतो आणि ते जसं करतील त्यावर आपण खुश किंवा नाखुश असतो. तर आत्ता तेवढं वाटत नाही, पण याचा अर्थ असा नाही आहे की म्हणजे आनंद हा दुसऱ्यांवर अवलंबून राहत नाही. बऱ्यापैकी आता घरातले फॅमिली मेंबर्स आहेत त्यांच्यावर आपला आनंद अवलंबून असतो, पण स्वतःही आपला आनंद कशा कशामध्ये आहे हे मी कालच्या व्हिडिओमध्येही तुमच्याशी शेअर केलं. सो चला, तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम, तुमच्या शुभेच्छा खूप साऱ्या मिळाला. सो त्यासाठी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. खूप छान छान विश केलं, खूप जणांनी प्रेम दिलं, तर असंच प्रेम आणि प्रतिसाद देत राहा. आजचाही व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर जर फर्स्ट टाईम असाल तर सबस्क्राईबही करा. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच थांबवते. आता काही फारसे प्लॅन नाही आहे, नॉर्मल सॅटर्डे आहे, सो एखादी सिरीज किंवा मग लाफ्टर शेफ खूप आवडते मला, म्हणजे मस्त टाइमपास होतं, तर तो बघणार आहे आता लाफ्टर शेफ शो. आणि बस, चला मग आता व्हिडिओला इथेच थांबवते, उद्या भेटते, बाय बाय.